Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat खालापूर मतदारसंघातून mahayutiची उमेदवारी मिळाली नाही म्हणून sudhakar ghare यांनी बंडखोरी केली. Sudhakar ghare यांचा निर्णय मान्य करत हजारो कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले आणि sudhakar ghare यांना साथ दिली. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून sudhakar ghare निवडणुकीला सामोरे गेले. मात्र निवडणूक होऊन गेल्यानंतरही अजूनही sudhakar ghare तटस्थ होते. सुनील तटकरे यांनी sudhakar ghare यांना निवडणुकीसाठी बॅकअप दिला असल्याची चर्चा होती. त्यामुळेच मतदारसंघातली सर्व rashtravadi sudhakar ghare यांच्या पाठीशी उभी राहिली. आदिती तटकरे यांना raigadचं पालकमंत्रीपद मिळालं आणि अचानक sudhakar ghare यांच्या ऑफिस बाहेर जल्लोष सुरू झाला. आदिती तटकरे यांच्या नावाच्या घोषणा देत पालकमंत्रीपद rashtravadiला मिळाल्याबद्दल फटाके वाजवण्यात आले. हा सगळा जल्लोष सुरू असताना sudhakar ghare स्वतः उपस्थित नसले तरी त्यांचे मोठे बंधू मधुकर घारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी होते. त्यामुळे येत्या काळात आता sudhakar ghare पुन्हा एकदा rashtravadiमध्ये घरवापसी करणार असल्याचं बोललं जातंय. raigadमध्ये आता तटकरे नावाचा दबदबा राहणार आहे. त्यामुळे इतर आमदारांना पालकमंत्र्यांसमोर थोडंसं नमतंच घ्यावं लागेल असं चित्र दिसतंय. या सगळ्या गोष्टींचा विचार करत सुनील तटकरे यांच्या शब्दाला मान देऊन sudhakar ghare पुन्हा एकदा rashtravadiमध्ये घर वापसी करण्याची चिन्ह आहेत. कारण sudhakar ghare म्हणजेच karjat खालापूरमधली rashtravadi आहेत हे सिद्ध झालेलं आहे. सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्या साथीनं आता sudhakar ghare पुन्हा एकदा मोठी मुसंडी मारू शकतात. त्यामुळे sudhakar ghare आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.